हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आजचा हा माझा व्हिडिओ मी स्पेशली फक्त आणि फक्त महिलांसाठी बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वसंरक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी काही खास टिप्स देणार आहे. म्हणून माझी सर्व महिलांना विनंती आहे की माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्स, देशात मुली आणि महिलांसोबत होत असलेल्या अत्याचारामुळे महिलांच्या मनात असुरक्षिततेची भावना वाढली आहे. म्हणून मी पहिल्यांदा तुम्हाला स्वसंरक्षणासाठी काही खास टिप्स देणार आहे. पहिला आहे, जर तुम्ही घरात एकट्या असाल किंवा एकट्या बाहेर गेलात तर सावध राहा. तुमच्या आजूबाजूला काय चालू आहे याकडे बारकाईने लक्ष द्या. दुसरा आहे, स्वतःचा आत्मविश्वास उंच ठेवा. तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून तुमचा आत्मविश्वास झलकला पाहिजे. ज्या महिलांचा आत्मविश्वास कमी असतो अशा महिला जास्त प्रमाणात टार्गेट केल्या जातात. तिसरा आहे, एकट्या कधीही खरेदीला जाऊ नका. खरेदीला जाताना कोणाला तरी सोबत घेऊन जा. चौथा आहे, जेव्हा पण तुम्ही कधी बाहेर जाता तेव्हा तुमची जी पर्स आहे ती सदा पुढे ठेवा, पर्सला मागे जाऊ देऊ नका. जर तुम्ही चालताना तुमची पर्स मागे राहिली तर ती लंपास होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. पाचवा आहे, जेव्हा पण तुम्ही कधी बाहेर जाल तेव्हा अनावश्यक सामान बाहेर घेऊन जाऊ नका. जितक्या सामानाची तुम्हाला गरज आहे तितकंच सामान बाहेर घेऊन जा, कारण जास्त सामान तुमचं लक्ष विचलित करू शकतो आणि याचा फायदा तुमच्यावर डाव ठेवून बसलेली लोक घेऊ शकतात. सहावा आहे, जर रात्री तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास करत असाल तर अशा गाड्यांपासून दूर राहा ज्या रिकाम्या असतील. ज्या गाड्यांमध्ये दुसरे कोणते प्रवासी नसतील आणि गाडी एकदम खाली असेल अशा गाडीमध्ये चढू नका. सातवा आहे, आपल्या घरात अलाराम, विंडो लॉक सुरक्षिततेसाठी बसवून घ्या. आठवा आहे, कुठेही जाताना शॉक इफेक्ट देणारी सेफ्टी टॉर्च स्वतःसोबत ठेवा. सेफ्टी टॉर्चमुळे तुमच्यावर जर कोणी हल्ला केला तर त्या व्यक्तीला तुम्ही शॉक देऊन तिथून पळ काढू शकता. नववा आहे, जर तुमच्यावर कोणी हल्ला केला तर घाबरून जाऊ नका, त्याचा प्रतिकार करा. तुमच्यावर हल्ला केलेल्या व्यक्तीचा इतका प्रतिकार करा की त्या व्यक्तीला तुमच्या प्रतिकारासमोर हार मानावी लागली पाहिजे. दहावा आहे, तुमच्या मोबाईलमध्ये सेफ्टी ॲप डाउनलोड करा. जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा सेफ्टी ॲप ओपन करून लाल बटन दाबा. अकरावा आहे, कुठेही जाताना मोबाईल फुल चार्ज करून घेऊन जा. बारावा आहे, जर तुम्ही अनोळखी ठिकाणी एकट्या गेलात तर तिथलं लोकेशन तुमच्या फॅमिली मेंबर्सना किंवा तुमच्या मित्रांना पाठवून द्या. तेरावा आहे, शक्यतो निर्जन आणि अंधार असलेल्या ठिकाणी एकटं जाणं टाळा. चौदावा आहे, जर तुम्ही एकट्या कॅबमधून प्रवास करत असाल तर त्या कॅबचा नंबर आणि त्या कॅबची डिटेल्स तुमच्या घरातल्यांना पाठवून द्या. पंधरावा आहे, जर तुम्हाला कधी धोका वाटला तर वुमन हेल्पलाईन नंबर एक हजार एक्क्याण्णव डायल करा आणि धीर धरा, पोलीस लवकरात लवकर तुमच्या मदतीला नक्की पोचतील. सोळावा आहे, सेल्फ डिफेन्सचे धडे घ्या. स्वतःच्या सुरक्षिततेसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका, स्वतःची सुरक्षा स्वतः करा.
सतरावं आहे, तुमच्या पर्समध्ये मेकअपच्या सामानासोबत पेपर स्प्रे आणि मिरची पूड यांच्यासारख्या गोष्टी नक्की ठेवा आणि गरज पडल्यास या गोष्टींचा नक्की उपयोग करा. अठरावा आहे, लक्षात ठेवा, महिला या पुरुषांपेक्षा जास्त बुद्धिमान असतात, म्हणून कुठल्याही पुरुषाने तुमच्यावर हल्ला केल्यास तुम्ही स्वतःला नक्की वाचवू शकता. फ्रेंड्स, आता मी तुम्हाला सांगणार आहे की महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उधारी, ही म्हण प्रसिद्ध आहे. प्रत्येक कुटुंबातील स्त्री आपल्या कुटुंबाची काळजी घेते, पण स्वतःच्या आरोग्याकडे अनेकदा दुर्लक्ष करते आणि मग यातून अनेक समस्या निर्माण होतात. जर प्रत्येक स्त्रीने आपल्या आरोग्याची काळजी घेतली तर संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य चांगले राहील. म्हणून तुमच्या उत्तम आरोग्यासाठी आता मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. पहिला आहे, भरपूर चांगली झोप घ्या. दररोज रात्री कमीत कमी सात ते आठ तास झोप नक्की घ्या. दुसरा आहे, सकस आहार घ्या. दुसऱ्यांच्या बरोबरच स्वतःच्या खानपानाची सुद्धा काळजी घ्या. तिसरा आहे, स्वतःसाठी वेळ काढा आणि काही वेळ शांत आणि निवांत बसा. चौथा आहे, अतिविचार आणि ताणतणावापासून दूर राहा. पाचवा आहे, चालणे, धावणे, योगा यांसारखे साधे सोपे व्यायाम दररोज करा. सहावा आहे, भरपूर प्रमाणात पाणी प्या आणि स्वतःला हायड्रेट ठेवा. सातवा आहे, आहारामध्ये कॅल्शियमयुक्त आणि लोहयुक्त पदार्थांचा समावेश करा. आठवा आहे, स्तनांच्या आरोग्याबाबत दक्षता बाळगा. स्तनांची नियमित तपासणी करून घ्या. शक्य असेल तर मॅमोग्राम सारखी व्यापक तपासणी सुद्धा करून घ्या. नववा आहे, ताणतणावापासून दूर राहण्यासाठी समोरच्या व्यक्तीला नाही बोलायला शिका. वयाच्या तिशीनंतर कोलेस्ट्रॉल, रक्तदाब, मधुमेहाची तपासणी चालू ठेवा. अकरावं आहे, लैंगिकदृष्ट्या सक्रिय असाल तर पॅप्समियर सारखी गर्भाशयाच्या कर्करोगाची तपासणी नक्की करून घ्या. बारावा आहे, धूम्रपान आणि मद्यपान उत्तम आरोग्यासाठी टाळा. तेरावा आहे, तुमची वार्षिक तपासणी वेळेवर करून घेत जा. आता मी तुम्हाला सुंदर दिसण्यासाठी एकदम साध्या सोप्या टिप्स देणार आहे. पहिला आहे, आपल्या त्वचेची आणि केसांची काळजी घ्या आणि त्यांची स्वच्छता राखा. दुसरा आहे, सकस आहार घ्या, चहा कॉफी टाळा आणि जास्तीत जास्त फळे खा. तिसरा आहे, भरपूर प्रमाणात पाणी प्या, त्यामुळे तुमच्या शरीरातील विषारी घटक बाहेर पडतील आणि तुमची जी त्वचा आहे ती चमकदार होईल. चौथा आहे, ताणतणावापासून दूर राहा, कारण त्याचा वाईट परिणाम तुमच्या त्वचेवर आणि केसांवर होतो. पाचवा आहे, दिवसातून दोनदा तुमचा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. सहावा आहे, पुरेशी झोप घ्या, त्यामुळे तुमची त्वचा चमकदार बनेल. सातवा आहे, सूर्याच्या हानिकारक किरणांपासून त्वचेचे आणि केसांचे संरक्षण करा. आठवा आहे, रात्री झोपण्यापूर्वी त्वचेची बदामाच्या तेलाने मसाज करा. नववा आहे, दररोज केस धुणे टाळा, कारण दररोज केस धुतल्यामुळे केस ड्राय होतात. दहावा आहे, केसांवर केमिकलयुक्त प्रक्रिया करू नका.
अकरावा आहे केस ओले असतानाच गुंत काढा, म्हणजे तुमचे केस जास्त तुटणार नाहीत. बारावा आहे नियमित केस कापा, त्यामुळे केसांची वाढ चांगली होते. तेरावा आहे टाळूची तेल लावून हाताने मसाज करा, त्यामुळे रक्ताभिसरण प्रक्रिया चांगली होते. चौदावा आहे जास्त गरम पाण्याने आणि जास्त थंड पाण्याने केस धुणे टाळा, केस नॉर्मल पाण्याने धुत जा. पंधरावा आणि शेवटचा आहे केस कधीही जास्त घट्ट बांधू नका. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.